मला जायचंय शेताला. ही घेतली कॅटली. आला पावसाचा सीझन, जांभळा आणि यशविताचा खाऊ. चला, एक खाऊन आपण निघू. शेताला जात असताना झालं कल्याण, गाडी झाली पंक्चर. सध्या आपल्या शेतात कोथिंबीर आहे. समोर लोक आहेत जे की आत्ता जस्ट कोथिंबीर बघून गेले आपले शेतातले. भारत पाकिस्तान मॅच म्हणून तर लवकर. नाही नाही, राहू दे. मस्त आहे बरं का, दिसायला आहे ना पांडू. का खानास कमाय? हं? डॉक्टरला दाखवायचं का हिला? डॉक्टरला
दाखवा डॉक्टरला.
खा ना म्हणून.
हिरवं ते ना आता ते सोडल ते आता एक घंटा तिथे चाललं बघ बघा सोडायला हिरवं.
घाई त्याची.
आपटच मी खूप सध्या घालतर.
मी पण शिकणार आहे लवकर धार काढायला. बसव तिला नीट. त्याला टाक तिकडं पलीकडं. दे झोका, दे दे, हळू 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 टाकून देशील ए. नाही नाही, काय झालं रे? अजून अजून नको, अजून नको, अजून चक्कर येऊन पडशील. निघालो परत घरी. आज इंडिया पाकिस्तानची मॅच आहे T20ची आणि परत सेम टायमिंगला नरेंद्र मोदी शपथ घेणार आहेत त्यांच्या तिसऱ्या टर्मसाठी पंतप्रधानाच्या. होप सो नेक्स्ट 5 वर्ष चांगले जातील.
नरेंद्र मोदींचा शपथविधी काही क्षणात.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि
तर मोदी साहेबांनी शपथ घेतली आज थर्ड टाईम. तर तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान झाले. Proud moment for BJP as well as the country. Match सुरू होणार आहे इंडिया पाकिस्तान. काय वाटतं, कोण जिंकेल ही मॅच? पाऊस पडल्यामुळे टॉसला डिले. आता टॉस आहे एक 2 मिनिटात. काय वाटतं, टॉस कोण जिंकेल? मला वाटतं, हां, तू जिंकशील? मला वाटतं इंडिया जिंकेल. इंडिया जिंकले तर पहिला बॉलिंग घ्यायला पाहिजे बस. Ready for the toss.
इंडिया टॉस जिंकायला पाहिजे, इंडिया टॉस जिंकायला पाहिजे, इंडिया टॉस जिंकायला पाहिजे. Heads the call.
Pakistan जिंकलं.
पाकिस्तानने जिंकलेला आहे टॉस. मॅच इंडिया हारलेली आहे. शेवटची ओव्हर, 18 रन काढायचे. What a match, man, what a match. 4 ball 17 run. What a ball, man, what a ball. जिंकवले. हा? बुम बुम बुमरा. मॅच तिथंच फिरली आज. Come on, Arshdeep. Won the India match.
संपली match.
India won the match. What a match. झोप झाली रात्री? काय मॅच झालेली! अक्षरशः रात्री 3 वाजता झोपलोय आज. आत्ता उठलं जस्ट आणि शेतातनं फोन आलेला की शेतात या म्हणून, काम आहे थोडं. तर शेतात निघाले, परत 11 वाजता फोन आहे, सॉरी, 11 वाजता ऑफिस आहे. झोप नाही गेली माझी आज.
खरं पैसे बोलतो मी खोटं. कुणी लाख.
तर एवढा प्लॉट होता शेतातला कोथिंबीरचा. तर दलाल येऊन गेले आता व्यापारी आणि झालं त्यांच्यासोबत सौदा, ते कितीला द्यायचं. जेवढे पैसे घातलेले या कोथिंबीरसाठी त्याच्यापेक्षा दुप्पट खिशातले जात आहेत. म्हणजे उन्हाळ्या आणि लाईट नव्हती पावसाळ्यामुळे, पाणी न भेटल्यामुळे आता 2-3 हजार लॉसमध्ये. म्हणजे जेवढे घातलेत त्याच्यापेक्षा जास्त आणखी 2-3 हजार वर एक्स्ट्रा जातात पैसा. ही आहे शेतकऱ्याची लाईफ. कोथिंबीर बघा कशी आहे.